आठवलं का काही? हो, हा आहे जिवतीचा कागद. हा जिवतीचा कागद shravan महिन्याच्या सुरुवातीला जो वार येईल, मग तो मंगळवार असो, बुधवार असो, शुक्रवार असो, शनिवार असो, जो वार येईल त्या दिवशी देवाऱ्याजवळ भिंतीवर लावला जाई आणि त्याची पूजा आठवड्यातून चार दिवस केली जाई. कागदावरच्या चार चित्रांबद्दल बोलायचं झालं तर पहिलं डावीकडचं वरील चित्र म्हणजे भगवान नरसिंहाचा अवतार आणि हिरण्यकश्यपूच्या वधाचे चित्र. त्याच्या शेजारचे दुसरे चित्र म्हणजे गोकुळाष्टमीची आठवण करून देणाऱ्या कालियामर्दन कृष्णाचे चित्र. त्यानंतर खाली असलेले तिसरे चित्र म्हणजे बालकांचे रक्षण करती देवता जिवती आणि सर्वात खाली असलेले चित्र म्हणजे बृहस्पतीचे चित्र. श्रावणामध्ये अजून एक गंमत असायची, ती म्हणजे श्रावणी सोमवारचा उपवास आणि शुक्रवारची जिवतीची पूजा. श्रावणातल्या सोमवारी आमची शाळा दुपारी लवकर सुटायची. सर्वांना श्रावणी सोमवारचा उपवास सोडायचा असायचा. जिवतीची पूजा म्हणजे श्रावणातल्या शुक्रवारी गुळ फुटाण्याचा नैवेद्य हे सगळ्यांच्या डोळ्यांसमोर असायचेच. ही पूजा म्हणजे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. आपल्या बालकांची उन्नती व्हावी, त्यांचे रक्षण व्हावे म्हणून लेकरूबाळांची काळजी वाहणारी ही आई. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची आणि लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन आणि हळदी कुंकू, फुले, पाने आणि सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. या आठवणींचा वारसा आपण पुढच्या पिढीला द्यायला हवा आणि पुढच्या पिढीने हे संस्कार जतन करायला हवेत. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.